विश्वासाची सात वर्षाची परंपरा, उज्ज्वल भविष्यासाठी ओरिजिनल मातोश्रीच निवडा. होय, हीच ती ओरिजिनल मातोश्री इंग्लिश स्कूल, ज्या शाळेने सात वर्षापासून विद्यार्थ्यांच्या यशस्वी वाटचालीची परंपरा जपली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. शाळेचे खास वैशिष्ट्ये: सात हजार स्क्वेअर फुटाची सर्व सुविधा असलेली भव्य इमारत, निसर्गरम्य खेळाचे मैदान, स्मार्ट टीव्ही आणि टीचर्स टॅबद्वारे आधुनिक पद्धतीचे शिक्षण, संगणक शिक्षणासाठी अद्ययावत लॅब, अनुभवी व उच्च प्रशिक्षित शिक्षक वृंद, योगा, आर्चरी, कराटे, डान्स, संगीत, संस्कार वर्ग आणि अबॅकस सारखे विशेष वर्ग. संपूर्ण परिसर सीसीटीव्हीच्या निगराणीत. सीबीएसईच्या अभ्यासक्रमानुसार लीड पब्लिकेशनचा दर्जेदार सिलेबस, प्ले ग्रुप ते सहावी पर्यंतचे शिक्षण, नैसर्गिक वाढीप्रमाणे बारावी पर्यंतची मान्यता आणि शाळेची स्वतःची बस सेवा आणि हे सर्व योग्य व माफक फी मध्ये. मग अजून वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपर्क साधा. लीलावती फाउंडेशन संचलित ओरिजिनल मातोश्री इंग्लिश स्कूल, सोरतापवाडी, लाडवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. संपर्क करा श्री अविनाश मेमाने सर, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी चौतीस चोपन्न आणि शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याऐंशी एकोणचाळीस एकोणचाळीस. शिकविणे नाही तर घडविणे, मातोश्रीची खरी ओळख. Original Matoshri English school, Sortapwadi.